खूप मला आवडलेली गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं ते कदाचित एक ड्रीम असू शकेल, अशी एक आवडलेली मला आवडलेली या घरातली एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे बाथरूम. इतका सुंदर बाथरूम मी आजपर्यंत पाहिलेला नाही आहे. सो स्ट्रेट जाऊया बाथरूम एरियामध्ये आणि तिथे प्रचंड सुंदर बाथरूम आहे. आपलंच रिफ्लेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. Please welcome. Entry केल्या केल्याच सगळ्या बाजूने, खाली वर राईट लेफ्ट चारी बाजूंनी आपल्याला फक्त आरसा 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 हेच आहे. सो एंट्री केल्यानंतर हे जे मोठं झुंबर आहे हे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं आणि अजिबात वाटत नाही की आपण बाथरूममध्ये आलो आहे. हा बाथरूम एरिया न वाटता एखादं क्लासी रूम डिझाईन केलेली अशी वाटते. कुठल्या बाथरूममध्ये तुम्हाला एवढं मोठं झुंबर पाहायला मिळेल. सो ही यावेळची खासियत आहे. हा जो बाथरूम आहे हा पूर्ण चारी साईडनी मिरर रिफ्लेक्शन देणारा आहे. आणि इथे पण तुम्ही बघाल की हे जे आहे हे आपण टॉयलेट टिश्यूचा जो रोल असतो त्या रोलची ही डिझाईन इथे छान सुंदर पद्धतीने त्याला थोडंसं ग्लिटर देऊन केलेली आहे, त्याच्यामुळे ते आणखीन छान वाटते. हा आहे बाथरूम एरिया आणि ही पुन्हा बाथरूमच्या इथे बसायची जागा जिथे बसून बऱ्याच स्ट्रॅटेजीज प्लॅन केल्या जातात, तो ती ही जागा आहे. इथे वरती लिप्सही तुम्हाला पाहायला मिळतील. सो असं हे ग्रँड बाथरूम आहे आणि हा एरिया प्रचंड सुंदर डिझाईन केलेला आहे यावेळेला, कारण जसं म्हटलं जातं की प्रत्येक थीममध्ये काहीतरी एक युनिक गोष्ट असतेच, तर यावेळेला मला ती गोष्ट बाथरूममध्ये जास्त करून जाणवते, कारण इतकं लॅविश बाथरूम माझ्या मते फार कमी पाहायला मिळतं आणि ती डिझाईन इथे सुंदर पद्धतीने केलेली आहे. सो मला या घरातलं बाथरूम हा एरिया प्रचंड आवडला आहे. आणखीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्यात, आता थेट जाऊया माझ्या मते बेडरूममध्ये, कारण दरवेळेला बेडरूममध्ये पण दोन गोष्टी बघायला मिळतात. यावेळचं बेडरूम कसं आहे बघूया.